नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
solapur जिल्हा परिषदेमध्ये मराठा सेवा संघ जिल्हा परिषद शाखेच्या वतीने रमजान सणानिमित्त roja इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी muslim धर्मियांच्या पवित्र रमजान सणानिमित्ताने होणारी iftar party म्हणजेच hindu muslim एकतेचं प्रतीक आहे. या प्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी kuldip jangam उपस्थित होते. यावेळी kuldip jangam यांनी शिक्षणाधिकारी kadar sheikh यांना खजूर भरवून roja सोडण्यात आला. या प्रसंगी उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, प्रसाद मिरकले, अमोल जाधव, मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे, कार्यकारी अभियंता संजय धनशेट्टी, संतोष कुलकर्णी, मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष जी के देशमुख, मराठा सेवा संघाचे शहर अध्यक्ष सूर्यकांत पाटील, मराठा सेवा संघाचे अध्यक्ष अविनाश गोडसे, सूर्यकांत मोहिते, अनिल जगताप, सुहास चेळेकर, कामगार नेते अशोक इंदापुरे, महसूल कर्मचारी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष शंतनू गायकवाड, solapur जिल्हा प्राथमिक शिक्षक संघाचे कार्यकारी अध्यक्ष रणजित थिटे, नागेश भाकरे, जुनी पेन्शन संघटनेचे जिल्हाध्यक्ष राम शिंदे, आशिष चव्हाण, कर्मचारी महासंघाचे अध्यक्ष राजेश देशपांडे, राज्य सहसचिव दिनेश बनसोडे, आरोग्य संघटनेचे समीर शेख, संतोष जाधव, रणजित घोडके, सुधाकर माने देशमुख, चेतन भोसले, रोहित घुले, विकास भांगे, व्ही बी पी इंजिनिअरिंग कॉलेजचे प्राचार्य संतोष माने, दयानंद निचळ, संतोष शिंदे, गणेश साळुंके, गणेश कलुबर्मे, चिन्मय घाडगे, वासुदेव घाडगे, विशाल घोगरे, विठ्ठल मलपे, संजय पाटील, भूषण काळे, रणजित गव्हाणे, उमेश खंडागळे, सचिन खराडे, प्रसाद काशीद, संतोष नीळ, जयंत पाटील, सचिन लामकाने, राजू देशमुख, किरण देशमुख, राजू आतकरे, महेंद्र माने, अजित देशमुख, गोपाल शिंदे, नितीन जाधव, ऋषिकेश जाधव, अभिजित निचळ, संतोष सातपुते, पी बी पवार, अमरसिंह पताले, सूरज गव्हाळे, संजय चव्हाण, रोहन भोसले, प्रकाश शेंडगे, विनायक कदम, प्रदीप सुपेकर, मनोज वडगावे, तानाजी पवार, प्रवीण पवार, महेश आगमाणे, रोहन भोसले आदी उपस्थित होते. या उपक्रमाचे मुख्य कार्यकारी अधिकारी kuldip jangam यांनी कौतुक केले. या इफ्तार पार्टीला शिक्षण अधिकारी kadar sheikh, वरिष्ठ भूवैज्ञानिक मुस्ताक शेख, उपअभियंता वसमुद्दीन शेख, तजवील मुतवल्ली, समीर शेख, महताब शेख, रफिक शेख, महबूब निटोरे, आदरम मंसूर नाईक, बी एम शेख, झेरुद्दीन पठाण, जावेद शेख, फरहान शेख, फरजाना शेख, रफिक अहमद शेख, सूरज नदाफ, आसिफ शेख, साहेबलाल शेख, अय्यूब शेख, M A Shaikh, R M Kazi, M K Mulla, Hussain Shaikh, Haroon Nadaf, Mushir Jilani, A B Sayyad, Bagwan, Rafiq Shaikh, Rafiq Mulla, R M Kazi, सेवानिवृत्त उपअभियंता मुना फाडते, गुलाम दस्तगीर गदवाल, शहनवाज शेख, रशीद शेख, आदम नाईक, खजीर पाशा सय्यद, इजाज शेख, मिसबा शेख, यासिन यादगीर, अकबर बागवान, सना बेगम आदी muslim बांधव उपस्थित होते.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सागर शेंडगे, शिवानंद ममाने, संजय चव्हाण, सुरेश साळुके, विनायक कदम, राजश्री रोजी, वैशाली शिंदे, अनिता तुपारे, छाया क्षीरसागर, अंचना बनसोडे, सुरेश साळुंखे, संजय चव्हाण, रोहित शिंदे, गणेश वटवटवाले, दत्तात्रय वेदपाठक यांनी परिश्रम घेतले.
जिल्हा परिषदचे सहकारी अधिकारी, कर्मचारी, पत्रकार बंधू सर्वांना सर्वात पहिला रमजान पवित्र महिन्याच्या शुभेच्छा. आज आपण एक कुटुंब म्हणून hindu muslim असं काही भेदभाव न ठेवता सर्वांनी एकत्र येऊन आपण हे कार्यक्रम आयोजित केलेले आहे, त्याच्याबद्दल सर्वांना शुभेच्छा. आणि असेच आपण पुढे पण जाऊन एक टीम म्हणून काम करावं लागते. असं केलं तर आपले मधले जे काही भेदभाव असतात ते आपण आणखीन कमी करून पुढे एक टीम म्हणून काम करायचं. जसं शेख साहेबांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती असू द्या किंवा होळी दिवाळी असू द्या, त्याच्यात सर्व आपले muslim बंधू पार्टिसिपेट करतात. तसेच आपण पण आता इफ्तार आणि रमजानच्या महिन्यात आपले जे काही कार्यक्रम असतात त्याच्यात आपण पण पार्टिसिपेट करतो. असेच पुढे आपण एका धर्माचा किंवा आपले धर्माचे वेगळे आहेत आणि दुसरे धर्म वेगळे असं काही मनात आणि डोक्यात न ठेवता आपण पुढे जर गेलो, आपले जिल्हा परिषदसाठी, आपल्या आजूबाजूच्या समाजासाठी तसेच देशासाठी आपण सर्वात चांगला काम करू शकतो. असेच आपण सर्वांनी पुढे जाऊन काम करणार असं अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांना परत रमजान महिन्याच्या शुभेच्छा.